शाळेत जायच्या टायमाला तुम्ही नुसतं करता.
आणि तू एवढा का खुश झाली पण? एवढा का खुश झाली तू?
मला मोतीबागला जायचंय म्हणा. ए स्वरा, तू म्हणा मी मोतीबागला जायचं म्हणा म्हणून खुश आहे मी. जा दिला नेऊ नको, ती बोलत नाही.
मी झोपायला जाऊ का?
तू कुठं चालली होती? कशाला उठवलं पप्पाला?
मला कशाला उठवलं तू? इथं बस इकडं.
तोंड पुस.
कुठं जायचं घसरगुंडी खेळायला? कुठं जायचं? मोतीबागला घसरगुंडी? हां,
पप्पाकडे बघ, बोल ना
तू तू काय उठवलं मला? मला कशाला उठलं तू? आहे का सरळ बस.
नीट सांग पटकन. पप्पाला म्हणा मोतीबागला जायचं होतं म्हणून उठिलं.
कोण गेलं मोतीबागला? हां,
रुपाली मामाची
दुपारी मामा शिव आदू गेले. तुला नेलं नाही का?
नाही.
तू तू जायचं त्यांच्यासोबत मग.
आता म्हटलं नका देऊ येऊ.
मला नका येऊ देऊ. आ तू म्हणली का? कधी म्हणली?
सकाळी.
सकाळी?
असं झालं मग त्याला नाही असं झालं.
स सकाळी म्हणली का मम्मी? सकाळी म्हणली का?
हो.
अजून काय म्हणली आत रुपाली? मामा काय नाही म्हणे का मग? मामा म्हणले नाही की येऊ द्या, येऊ दे स्वराला काही रुपालीला? नाही म्हणली?
माझं आवरायला बाई आता.
हां,
स्वराला नाही घ्यायचं. हो, मारल मग.
आपण दोघंच जाऊ, मम्मीला नाही यायचं मग. मग मम्मी म्हणतो येऊ नका आमच्यासोबत म्हण ना तू मग.
मी येऊ मी येऊ का?
कशाला यायला? आपण तर खेळू तिथं स्लायडर. आपण तर खेळू स्लायडर. हां,
काय करायचं?
घसरगुंडी स्लायडर
काय खाणार तिथं अजून?
आणि ते ट्रेन फिरायचं आम्हाला.
हे तिथं काय काय खायला मला सांग ना. तिथं काय खायला?
गोळा.
हां,
खायला काय खायला म्हणते आई.
गोला गोला गोला
खायला काय अजून?
इकडं मोठं नाही,
मोठ्यानं बोल, मोठ्यानं.
आईस्क्रीम.
मला ऐकू येत नाही.
इकडं बघ.
काय?
आईस्क्रीम.
हा, अजून?
गुल्ली.
कुल्फी. अजून?
टेरिंग.
ते रे
ट्रेन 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 खात असते का?
ट्रेन खाते का खेळते?
खेळायला म्हणते.
खेले ते.
ट्रेन खेळायची आहे. अजून काय खेळायचं तिथं?
इधर घोडा.
हम्म? अजून
इधर कुंडी.
घसरगुंडी.
अजून काय नाही, पाणी नाही घेतलं आहे का?
आहे ना.
पाणी नाही खेळत नाही का?
आपले विदर्भ.
कपडे भिजन का?
आरेल घ्या सोबत.
मी येऊ का ग?
पूजा, तिला पॅन्ट तिथे घाललं पहिले तू. ऐ, मी चालू बरं का मग, मी तुला नेणार नाही, झोपायला जाईन बरं का मग मी.
कोणाला एक पॅन्ट घालायला ती काय तुझी?
कोणाचा? तुला तुला दुसरा ड्रेस नाही घालायचा का तुला?
बाहेर
तुला दुसरा ड्रेस नाही घालायचा? इकडं बरं, इकडं. तुला दुसरा ड्रेस घालायचा नाही का?
ही घालायची बे पॅन्ट.
तू काय करली स्वरा?
शर्ट का?
काऊन?
मग राग राहिलं.
हे चांगलं शर्ट, शर्ट चांगला नाही.
अरे अरे अरे,
अरे न काढू तू, अरे पॅन्ट न काढू ना, ऐका.
अगं बाळाला घाल म्हणे पॅन्ट, तुला नाही काढ म्हणे, बाळाला घाल म्हणे. ती घुंगळी येत, ती घुंगळी आहे काय?
तुला म्हणलं तू पॅन्ट काढ स्वरा.
बाळाची पॅन्ट या.
ते बा बाळाची पॅन्ट घाल म्हणलं मी बाळाला. हो,
मम्मीला
मम्मीला म्हणलो मी.
मम्मीला बाळाची.
मी चालू झोपायला मग, बाय.
नाही.
इकडे माझ्याकडे. कोणा कोणाला घे सोबत घ्यायचं आपल्यासोबत?
आईला मला.
आरीला आणि तुला अजूक
अजून कोणाला?
मम्मीला घ्यायचं अजूक.
कोण?
हां,
बाबा, आई, बाई.
बघ नाही येत.
बस झालेलं म्हटलं नाही, दोघं बस झाले, दोघं जणच. मी येऊ का? हां, जा ना तुम्ही रिक्षाने. हां,
मला कोण नको ग.
रिक्षाने जा, तुम्हाला पैसे तुम्ही
थोडंसं थोडं.
जरा पैसे, जरा पैसे जरा रिक्षाने जा तुम्ही. हां,
झोपून टाकली टाकी का झोक्यात?
काऊन
नाही राहायचं.
दे इकडे, मी जाते रिक्षाने.
कसं जाता मग तुम्ही? हां, कशाने जायचं?
आत्ता.
जायचं कशाने?
काय ते ना गाडीने.
कोणत्या गाडीनं?
आपल्या.
आपल्या गाडीने जायचं का?
हा.
टू व्हीलरवर, मोटरसायकलवर?
हा.
तू कुठं बसशील?
फुलं.
पुढं का माझ्यासमोर?
मी कुठं बसू मागे?
आईला घ्या सोबत. आईला घ्या, आईला जागा नाही आहे.
जागा नाही आईला.
नाहीये.
नाही.
मी डोक्यावर बस ना.
आणि पप्पाच्या
आईला जागा नाही बसायला. आईला म्हणा तू नं- तू नंतर जाय म्हणा बाबासोबत.
बाबा नेत नाही मला मोती बागला.
बाबाला मी सांगते म्हणतो.
बाबांनी थांबले
तू सांगते का?
का म्हणून आलो.
का म्हणाला सांगते का?
मला कोण नेतं?
त्या म्हातारीला कोण नाही तर? हां, बुढीला
जागा नाही
जागा नाही, जागा नाही. आम्ही दोघं मी आम्ही चाललो. तो बुढी हां आरी समोर बसन आणि तू
तो मला तर मम्मीचे पुढे आली पण
हां मम्मीच्या पुढं आरवी आणि तू माझ्या पुढं आहे ना. बर. आणि
इकडे भरा ना.
अजून कुठं जायचं आहे?
आजू
हां,
उले मारायची
उडी मारायची? कुठं उडी मारायची?
मोती बागले ना
मोतीबागला उडी मारायचं आहे का? तू बघितलं? आलं का? कधी आलं मोतीबागला
काय
उड्या मारायचं? संध्या सकाळी आलं? तू बघितलं? नाही, मी तर बघितलं नाही. हां,
बघा ना आता
बघू का आता? बघू का? इथं बस, इथं बस, इथं इथं. मग काय करायचं मम्मी?
कशाच काय करायचं?
हां स्वरा आईला नाही घ्यायचं सोबत मग?
काय मला कोण येतं मग म्हातार माणसाला?
तू आवर लवकर. हे स्वराली काय बघायला ती?
आमच्या पिल्ल्याला झोपी घालणं चाललं.
मी चाललो झोपायला बरं का मग? मी झोपायला चाललो मग.
मी स आडवी झोपी घालते तवर तुम्ही जा. आडवी मी राहते घरी.
मी जाऊ का झोपायला मग?
नाही.
तुझा झोपाला पूजा आणि स्वरा जाते, दोघं जण रिक्षाने जा.
ते पडलं पडलं पप्पाच्या ते पप्पाची घरी.
काय पडलं पप्पाचं?
तू तुला यायचं का माझ्यासोबत मग?
गेल मग ते.
ड्रेस कोणता घालणार आहे तू? हेच शाळेचा स्कूल ड्रेस? याला याला स्कूलचं नाव पण नाही याला त्या ड्रेसला. त्या ड्रेसला होतं, त्या ड्रेसला होतं वाटतं स्कूलचं नाव. बर, मग आहे ना
वाळा गोंडी
बाकीच्या बाकी लेकराला बघितलं का बाकी शाळेत मुलांना?
वाळा गोंडी.
ते कसं
पप्पाचं मांस पडलं ते उचलावर.
ते पप्पाचं ते पप्पाचं मासा ते पप्पाचं मासा ते खाली पडलं आणि माझ्याकडे घडी घालला.
ते ते बाई
ए, तू कोणाची मला सांग बरं पहिले एकदा.
पप्पाची.
पप्पाची तू कव किती कवर लोक
आता
आताच का? नंतर नंतर नाही का?
नंतर लोकाची गावाला वैसाला आहे ना. आता तुमची मग होईल लोकाची असं म्हणतो म्हणतो म्हण.
लोकांचं कसं
आता पप्पा मम्मीची नंतर लोकाची होईल. नाही नाही होणार.
अरे कोणाची?
माझी.
अरे तुझी.
पप्पा माझे.
पप्पा माझे. हां,
आई माझी, पप्पा माझी.
आई तुझी का?
आई माझी, पप्पा माझे, मी कोणाची आहे ग?
तुझी माझी.
तुझी आहे.
आणि बाबा नाही?
बाबा माझी, नाही माझी, आई माझी.
सगळे तुझे, पण मी कोणाची?
माझी नाही म्हणली कधी.
विचारते ऐकलं. मी कोणाची पुन्हा पुन्हा तू कोणाची? कोणा कोणाची मी बाई? मी बाई कोणा कोणाची?
माझी.
तुझी आहे. मी तुझ्या पप्पाची बाई नाही. नाही, पप्पाची नाही बाई.
ए स्वरा, मग मला आवरलं का?
आवडलं का मम्मा?
लवकर चल.
माझा भांग चालू.
कोण पाडे तुझा भांग? मी पाडू का? हां, मला येत नाही तुझा भांग पाडता. तुझा भांग मी पाडतो का दररोज?
ऐशा
कधी पाडला तुझा भांग मी?
तारी दोन
थकाली थकाली
शाळेत जायच्या टायमाला तुम्ही नसेल करता.
थकाली थकाली थकाली.
आणि तू एवढं का खुश झाली पण? एवढं का खुश झाली तू?
हा
मला मोतीबागला जायचंय म्हणा. ए स्वरा, तू म्हणा मी मोतीबागला जायचं म्हणा म्हणून खुश आहे मी. जा दिला नेऊ नको, ती बोलत नाही मी. पप्पा काय म्हणते, तू कोण खुश आहे? तर म्हणा मला मोतीबागला जायचं म्हणून खुश आहे.
म्हणून मत बाग
मोठ्यानं बोल.
म्हणून आणि मत बागला दाखव.
तू आज आज काय असं आज केलं शाळेत तू आज? आज केलं का? दाखव कसं केलं तर. मागोय माग मागोय मागं थोडं पाठी मागोय.
इथे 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 इथे.
हां, बस बस. आज केलं शाळेत तू? आज केलं का? अजून कसं केलं?
आज कसं केलं सांग ना, इतकंच केलं का?
अजून कसं केलं सांग ना. अजून सांग कसं केलं.
सुट्टी झाली आज.
हां, सुट्टी झाली लगेच आज केलं?
सुट्टी झाली.
<laughs>
सुट्टी झाली, सुट्टी झाली, सुट्टी झाली, सुट्टी झाली, सुट्टी सुट्टी झाली, सुट्टी झाली, सुट्टी झाली, सुट्टी.
शाळेत काय शिकवलं? ए स्वरा, इकडं बघ ना. जाऊ दे, ते सांगत नाही.
एवढं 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 एवढं.
आज काय शिकवलं? हिला नेऊ नको हा मोतीबागला, ते सांगत नाही. पप्पाला त्याचं सांग मला काय शिकवलं म्हणते.
A B C D
A B C शिकवलं?
म्हणून दाखव, म्हणून दाखव.
मन बरं ए बी सी डी
A B C D.
झालं का? एवढंच का?
अजून
You.
एवढंच आहे एबीसीडी,
अजून अजून काय शिकवलं सांग ना पप्पाला. पप्पा
एवढीच एबीसीडी.
ते नीट नीट ते सांगत नाही नीट, जाऊ दे.
Nine.
सांग मग अजून काय शिकवलं अजून सांग, पटकन सांग. तिकडं तोंड करून पप्पाकडं.
स्वरा एवढीच पोरगी असून आता आमची.
हा ना. हा.
हां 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 बर Ten.
Four, five, seven, eight, nine, ten.
झालं.
चला नवीन ड्रेस घाल ना मग आता, काही ड्रेस ठेवा तुला. तर आम्ही चाललो आहे मोतीबागला. स्वराला न्यायचं नाही आम्हाला, आम्ही छोट्या बाळांना मीच घेऊन चाललो, आम्ही दोघंच चाललो. बरं तुला नेऊ, बरं तुला नेऊ नेऊन तुला मग.
बा का तिची मम्मी केवढ्या आरडती बाबा जसं ये स्वरा मोठ्या मोठ्या ना बाई
चल चल मारते बस मागं. तू दिसत नाही ना याच्यामध्ये, कॅमेरा तू दिसत नाही ना मग. चल उभं राहा, उभं राहा, लवकर उभं राहा. पाहिजे तर पाहिजे पटकन.
काय ते घेणं मास घेणं
बस आम्ही आम्ही दोघं चाललो बरं का, आम्ही दोघं चाललो. हा मोतीबागला. काय काय खायचं तुला? काय काय खायचं?
गोला.
गोला खायचा. आता गोला नसतं खात, आता पाव चालू आहे. आता काय खायचं? पाणीपुरी खाती तू आज?
मला गोला खायचंय.
व्यवस्थित आहे का?
गोळाच खायचा का?
तोंड लागली असेल.
बरं, गोळा भेटला तर आपण गोळा खाऊ.
मस्त.
ठीक आहे मग, बाय बाय करू यांना सगळ्याला.
बरं इथंच घेते.
इकडं बघून कर, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ ना, इकडं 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 ये बघ मोबाईलमध्ये.
पॅरालिसिस आपण.
Bye bye.
Bye bye bye.
Video आवडला तर लाईक करा म्हण ना,
Like करा,
मोठ्या म्हणतात.
मोठ्यानं बोल. व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ छान व्हिडिओ छान वाटला तर व्हिडिओ छान छान वाटला तर
लाईक करा, हिल्यो आवडला तर लाईक करा, चॅनल लावा, सबस्क्राईब करा. हिलो छान वाटला तर कमेंट करा,
कमेंट करा. बाय बाय. तुम्ही एन्जॉय करा, एन्जॉय करा, एन्जॉय.
हे करा, एन्जॉय करा.
आम्ही चाललो आता मोतीबागला.
माहिती बा.
Bye bye, see you. भेटूया मोठ्याने.
भेटूया भेटूया नेक्स्ट मध्ये, नेक्स्ट मध्ये, नेक्स्ट मध्ये, समजते मध्ये.
इकडं बघ, हात का नेक्स्ट व्हिडिओमध्ये, इकडं नेक्स्ट व्हिडिओमध्ये, समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. Bye bye.
ही अशीच बोलणार आहे ही. तो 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 तर म्हणजे तो तर माझ्यासारखंच, पापासारखंच. आम्ही दोघं सेम बोलतो. तोपर्यंत बाय बाय.
Bye.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नाही करू संध्याकाळी.
चला उतरा.